कोणत्याही प्रकारची परवानगी न घेता कार्यालयात गैरहजर आढळलेल्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या विविध विभागातील चौवेचाळीस कर्मचाऱ्यांना कारणे दाखवा नोटीस बजावण्याचे आदेश जिल्हाधिकारी अजित कुंभार यांनी दिले. त्यानुसार संबंधित कर्मचाऱ्यांना नोटीस बजावण्यात आल्या असून तातडीनं खुलासा करण्याचे निर्देश देखील देण्यात आले आहेत. शिपाई कर्मचाऱ्यांची कार्यालयात येण्याची वेळ सकाळी साडेनऊ आणि इतर संवर्गातील कर्मचाऱ्यांची वेळ सकाळी सव्वा दहा पर्यंत असताना akola जिल्हाधिकारी कार्यालयाच्या विविध विभाग आणि शाखांमधील चौवेचाळीस कर्मचारी विहित वेळेत कार्यालयात उपस्थित नसल्याचं निदर्शनास आलं. विनापरवानगी आणि अनधिकृतपणे कार्यालयात गैरहजर असल्यानं कार्यालयात येणाऱ्या सर्वसामान्य नागरिकांची गैरसोय झाली. ही बाब गंभीर स्वरूपाची असल्याच्या पार्श्वभूमीवर विनापरवानगी विहित वेळेत कार्यालयात गैरहजर राहिल्यानं संबंधित कर्मचाऱ्यांना कारणे दाखवा नोटीस बजावण्याचे आदेश जिल्हाधिकारी अजित कुंभार यांनी दिले. त्यानुसार जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आस्थापना विभागामार्फत चौवेचाळीस कर्मचाऱ्यांना ही नोटीस बजावण्यात आली असून या संदर्भात खुलासा तातडीनं सादर करण्याचे निर्देशही देण्यात आले आहेत.